100% या प्रभागातून चारही भाजपची उमेदवार निवडून येतील. अत्यंत अरुंद रस्ते पण मनाने मोठी असलेली ही माणसं आहेत. संस्कारी, संस्कृती जपणारी आम्ही माणसं आहोत. गाव संस्कृतीमध्ये वावरणारी ही सगळी मंडळी आहे आणि आम्ही इथेच लहानाचे मोठे झालेलो आहोत. त्यामुळं आमची नाळ इथल्या प्रत्येक घटकाशी आहे, प्रत्येक माणसाशी आहे, प्रत्येक गल्लीशी आहे, प्रत्येक रस्त्याशी आहे, प्रत्येक देवस्थानाशी आहे आणि हे नातं दृढ होत होत आम्ही निवडून तर येणार आहोत.
कत्तलखाना आहे कुरेशी मोहल्ल्यात, कत्तलखाना नसून तो ओपनमध्येच ते जनावरांचं कतली करतात, त्याला स्लॉटर हाऊस म्हणतो आपण इंग्लिशमध्ये. तर आपलं महानगरपालिकेनं स्लॉटर हाऊससाठी जागा आरक्षित केलेली आहे लातूरच्या MIDCच्या मध्ये, तर ती स्लॉटर हाऊस गाव भागातलं ही आम्हाला हलवणं फार महत्त्वाचं.
लातूर महापालिका निवडणूक 2026चं बिगुल वाजले. सध्या प्रचाराच्या तोफा गडगडताना दिसत आहेत. या थंडीच्या वातावरणामध्ये सुद्धा या प्रचाराची गरमी वेगळीच वाढलेली आपल्याला दिसते. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर अपक्ष असे प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं आपला प्रचार करणं सुरुवात केलेली आहे. परंतु नेमकी हवा कोणाची आहे हे पाहण्यासाठी मी आलो आहे प्रभाग क्रमांक 8मध्ये. प्रभाग क्रमांक 8 हा थोडा महत्त्वाचा प्रभाग आहे. त्या प्रभागामधल्या प्रतिक्रिया मी घेणार आहेत. सर्वप्रथम मी या प्रभागामधील जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत विद्या सागावे, मी त्यांच्याकडे जाणार आहे. विद्याताई, काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे एकंदरीत तुम्हाला या प्रभागामध्ये?
आम्ही 4 दिवस झालं पदयात्रा करत आहोत आणि डोर टू डोर भेट देत आहोत आणि सगळ्याच वर्गातील नागरिकांचा इतका उत्तम प्रतिसाद येतोय की आम्हाला विश्वास नाही, खात्री पटली की आम्ही पूर्ण चारही उमेदवार प्रचंड मताने विजयी होऊ.
बरं, काय सांगाल सर, कोणत्या समस्या घेऊन आज आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरलात?
सर्वप्रथम आपल्याला सांगायला प्रामुख्यानं हा प्रभाग जो आहे तो गाव भागाचा मुख्य भाग आहे. केंद्रस्थानी असलेल्या या भागामध्ये ज्या मूलभूत समस्या आहेत त्या मूलभूत समस्या आपण सोडवलेल्या आहेत. मी 2 टर्मपासून नागरिकांनी मला प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आहे, यापुढंही ते देतील. मी प्रत्यक्ष सर्व अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु नाविन्यपूर्ण काही उपक्रम राबवायचे पुढच्या काळामध्ये आमचा मनोदय आहे आणि आम्ही ते राबवणार आहोत.
जो तुमचा मानस आहे तो तुम्ही मानस पूर्ण करणार. माझ्यासोबत शैलेश गोजमगुंडे आहेत, तेही भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. शैलेशजी उमेदवार तर आहेतच, परंतु कार्यकर्ते सुद्धा चांगले आहेत असं नाव तुमचं घेतलं जातं. शैलेशजी, काय सांगाल, कशा पद्धतीचं वातावरण या एकंदरीत भागामध्ये आहे? तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही निवडून याल अशी अपेक्षा वाटते का, तुम्हाला खात्री आहे का?
100% या प्रभागातून चारही भाजपची उमेदवार निवडून येतील.
अत्यंत अरुंद रस्ते पण मनाने मोठी असलेली ही माणसं आहेत. संस्कारी संस्कृती जपणारी आम्ही माणसं आहोत. गाव संस्कृतीमध्ये वावरणारी ही सगळी मंडळी आहे आणि आम्ही इथेच लहानाचे मोठे झालेलो आहोत. त्यामुळं आमची नाळ इथल्या प्रत्येक घटकाशी आहे, प्रत्येक माणसाशी आहे, प्रत्येक गल्लीशी आहे, प्रत्येक रस्त्याशी आहे, प्रत्येक देवस्थानाशी आहे. आणि हे नातं दृढ होत होत आम्ही निवडून तर येणार आहोतच आणि निवडून येत आल्याबरोबर आम्ही लोकांची सेवा करणार, यावरही लोकांचा आमच्यावरती प्रचंड विश्वास आहे.
बरं, कोणत्या नेमक्या समस्या या प्रभागामध्ये आहेत ज्या तुम्ही सोडवणार आहात? प्रामुख्यानं त्याला पहिल्यांदा तुम्ही हे देणार आहात.
बघा, मी मगाशीच म्हणालोय की अरुंद रस्ते, जुना गावभाग आहे, 5000 वर्षापासूनची संस्कृती आणि तेव्हापासूनचं हे गाव अस्तित्वात आहे. तेव्हापासूनचे लोक इथे राहतात, पिढ्यानपिढ्या हजारो पिढ्या होऊन गेल्या. त्यामध्येही वावरणारी माणसं, रस्ते लहान आहेत, तिथे असणाऱ्या नाल्यांचे प्रॉब्लेम्स आहेत, नळाचे प्रॉब्लेम्स आहेत, पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत. आणि ज्या पद्धतीने आज मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की शुद्ध पाणी, आमचे नेते संभाजीरावांनी जो उल्लेख केला की आम्हाला शुद्ध पाणी हवं आहे, खरं तर तो सगळ्यात मोठा प्रश्न आमच्या लातूरच्या या गावभागाचा आहे. कारण इथं अरुंद रस्ते आणि नळांच्या प्रॉब्लेम्स, नाल्यावरती नळं असल्यामुळे जे पाणी अशुद्ध होतं त्याला शुद्धतेच्या स्वरूपात बदलून इथली रोगराई दूर करण्याचा आमचा मुख्य प्रयत्न असणार आहे.
तर शुद्ध पाणी देण्याचा आमचा मानस आहे असंही म्हणत आहेत. माझ्याकडे आता वंदनाताई सुद्धा आहेत. वंदनाताई ह्या उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीच्या. शैलेश दादाकडे मी नंतर येतो. वंदनाताई, काय सांगाल, कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे आणि महिलांसाठी विशेष विजन काय असणार आहे तुमचं, महिलांसाठी सांगा.
नमस्कार, मी वंदना भराडिया 8 क मधून उभी आहे. महिलांसाठी शौचालय, महिला जेव्हा बाहेर जातात त्यांना खूप अडचणी येतात, त्यांच्यासाठी बचत गट वगैरे हे करण्याचा माझा प्रयत्न राहील. तसेच आमच्या वार्डमध्ये गटारी फार तुडुंबलेल्या आहेत, तर त्या भूमिगत करण्याचा आमचा चौघांचा मानस आहे.
बरं, महिलांसाठी विशेष काय करणार आहात तुम्ही? महिलांसाठी काय विजन एखादं ठेवले का तुम्ही? बोला बोला. महिलांना कुठली योजना असेल?
महिलांना तेच बचत गट वगैरेंचे आम्ही हे करू. लाडकी बहीणची योजना चालूच आहे आणखी
पण त्याच्यामध्ये वृद्धी करावी,
हो ना, मग लखपती दीदी करण्याची आमची योजना आहे.
योजना आहे. बरं, आजची महिला सुरक्षित नाहीये, तर महिला सुरक्षित व्हावी, सक्षम व्हावी, त्या महिलेचं सबलीकरण व्हावं, यासाठी आपल्याकडे काही नियोजन आहे का?
नाही. हो, त्यांना लाठी चालवणे किंवा जुडो, कराटे यासारखे प्रशिक्षण देण्याची आमची इच्छा आहे.
मोफत प्रशिक्षण देणार?
हो, मोफत.
नक्कीच. तर विधानसभेला उमेदवार राहिलेले भारतीय जनता पार्टीले अत्यंत विश्वासू कार्यकर्ते समजले जाणारे शैलेशजी लाहोटी माझ्यासोबत आहेत. आज त्यांच्या नेतृत्वावर इथल्या ह्या निवडणुका होत आहेत प्रभाग क्रमांक 8 मधल्या.
शैलेशजी लाहोटी यांचं योगदान भारतीय जनता पार्टीमध्ये बरंच आहे. मी त्यांच्याशी कडे येतो आहे. काय सांगाल लाहोटीजी, कशा पद्धतीनं आपल्याला प्रतिसाद आहे इथल्या एकंदरीत प्रभागामध्ये?
बघा, आम्ही हत्तेनगरपासून डोर टू डोर म्हणजे प्रत्येक घरामध्ये किमान 5 मिनिट आणि त्या नागरिकांशी, मतदारांशी आम्ही हुतगुज घालतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय. तर एकदम सकारात्मक प्रतिसाद जनतेकडून, मतदाराकडून भारतीय जनता पार्टीसाठी आहे. ऑलरेडी हा जो वार्ड आहे, गेल्या वेळेस गेल्या निवडणुकीत सुद्धा चारीचे चारी नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे आलेले आहेत आणि आता त्याच्याहून चांगले नगरसेवक उमेदवार आम्हाला भेटलेले आहेत. एक तर शैलेश स्वामी आहेत, ती जुने आहेत आणि शैलेश गोजमगुंडेला अनुभवी आणि त्यांना दांडगा अनुभव आहे महापालिकेचा.
जुने अनुभवी आहेत. नक्कीच.
आणि आमच्या सागावेताई नव्यान आहेत, भराडिया काकू नवीन आहेत. तर सगळे नवीन कॅन्डिडेट, फ्रेश कॅन्डिडेट आणि एक जुना कॅन्डिडेट. तर आमची आपल्याला सांगायला हरकत नाही की चारीचे चारी उमेदवार प्रभाग 8 मधून निवडून येतील, ह्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
बरं, तुमचे चारही उमेदवार निवडून आल्यानंतर जे प्रमुख प्राधान्य, पहिले प्राधान्य तुम्ही कोणत्या कामाला देणार?
पहिले प्राधान्य जे आपलं कत्तलखाना आहे कुरेशी मोहल्ल्यात, कत्तलखाना नसून तो ओपनमध्येच ते जनावरांचं कत्तली करतात, त्याला स्लॉटर हाऊस म्हणतो आपण इंग्लिशमध्ये. तर आपलं महानगरपालिकेनं स्लॉटर हाऊससाठी जागा आरक्षित केलेली आहे लातूरच्या MIDCच्या मध्ये. तर ती स्लॉटर हाऊस गाव भागातलं ही आम्हाला हलवणं फार महत्त्वाचं आहे, कारण आत्ता नवीन पाईपलाईन झाली आहे.
हो, दुर्गंधी.
त्याच्या पहिले आमच्या घराकडे एवढं दुर्गंध येत होतं आणि रक्ताचं पाणी गाव भागात सगळ्या नळामध्ये रक्ताचं पाणी येत होतं आणि ती अर्धा तास सोडल्यावर मग शुद्ध पाणी यायचं.
होय ना.
पाणी सुटते अर्धा तास आणि त्याच्यात अर्धा तासातच ती, तर त्यामुळं आता नवीन अमृत योजनेमध्ये ही सगळ्या पाईपलाईन बदलायचंही मानस आपल्या डोक्यात आहे भारतीय जनता पार्टीच्या. आणि आज मुख्यमंत्री साहेबांची सभा झाली, एकंदरीत चांगली आणि भरगच्च सभा बाबासाहेब आंबेडकर मैदानात झालेली आहे दुपारी. कदापि आपण वातावरण सकारात्मक होतच, फक्त काँग्रेसवाल्यांनी थोडं बहुत नकारात्मक भाषणातून केलेलं आहे, पण जनतेच्या मनात भाजपसाठी वातावरण सकारात्मक आहे आणि आजच्या मुख्यमंत्र्यांच्या सभेमुळं अजून जास्त सकारात्मक झालेलं आहे.
वातावरण सकारात्मक झाले असं वाटतं? थोडंसं रवींद्र चव्हाणांनी थोडंसं काल बेताल वक्तव्य केलं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, त्यांचं आमचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण साहेब, त्यांचं बोलण्याचा अर्थ तो नव्हता. ते बोलताना बोलायची फक्त जी शब्दरचना होती ती वेगळी होती आणि त्याच्यासाठी त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे.
वेगळी.
आमचे नेते देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब यांनी पण दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि आम्ही पण त्याबद्दल विलासरावांच्याबद्दल जी काही त्यांनी बोलले चव्हाण साहेबांनी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
या न्यूज चॅनलच्या माध्यमातून तमाम 8 नंबरच्या प्रभाग क्रमांक 8 नंबरच्या रहिवाशांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी प्रभाग क्रमांक 8च्या सगळ्या मतदारांनाही संदेश देऊ इच्छितो की हा गावभाग आहे, हा गावभाग एकमेकासोबत राहणारा वर्ग आहे. इथं जातीवाद, लिंगभेद असा कुठलाही प्रकार नाही. आणि माझं सगळ्या मतदारांना आव्हान आहे की आता दिल्लीमध्ये केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. जर आपण लातूरच्या महापालिकेत सुद्धा जर भारतीय जनता पार्टीचं सरकार दिलं तर निधीची कुठल्याही प्लॅनिंगला कमतरता पडणार नाही आणि एक चांगल्या पद्धतीचं लातूर, एक स्वच्छ, सुंदर, 24 तास पाणी मिळणारं आणि दुर्गंधमुक्त, डासमुक्त असं लातूर निर्माण करायचं आमचं मानस आहे.
नक्कीच आहे. हवा कुणाची आहे लातूरमध्ये?
कमळ कमळ.
हवा कुणाची आहे?
कमळ कमळ.
हवा कुणाची आहे?
कमळ कमळ.
हवा कुणाची आहे?
कमळाची.
हवा कुणाची आहे?
कमळाच कमळ.
कुणाची हवा आहे?
कमळाची.
कोण येईल निवडून?
वरे बीजेपी.
बीजेपी. तर हा उत्साह इथल्या नागरिकांचा आहे, इथल्या मतदारांचा आहे. सर्वप्रथम आताच शैलेशजी लाहोटी यांनी सांगितले की कत्तलखाना जो आहे, आम्हाला कत्तलखान्याबद्दल द्वेष नाही, परंतु हा कत्तलखाना शहराच्या बाहेर जो MIDC मध्ये जागा आहे त्या जागेत हलवणार आहोत, जेणेकरून इथल्या नागरिकांचं जे आरोग्य आहे ते आरोग्य धोक्यात येणार नाही. हा साधा मार्ग आहे आणि येणाऱ्या काळामध्ये प्राथमिकता आम्ही शुद्ध पाण्याला देऊ, प्राथमिकता आम्ही महिलांच्या सक्षमीकरणाला देऊ, असाही विश्वास इथं ठाम व्यक्त केला जातोय. येणाऱ्या 16 तारखेला कोणता राजा नेमकं निवडून येणार आहे हे आपल्याला पाहावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट खयूम शेखसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, प्रभाग 8, लातूर.